नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आतापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
बदलापुरातील एका शाळेत घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर शाळेतील हलगर्जीपणा समोर आला आहे. घटनेनंतर संपूर्ण देशभरातून या प्रकाराची निषेध होत असताना अखेर शाळा प्रशासनाला जाग आली आहे. ज्या ज्या ठिकाणी शाळेत सीसीटीव्ही बसवलेले नव्हते, त्या ठिकाणी आता नव्याने सीसीटीव्ही बसवण्याचे काम सुरू झाले आहे. तसेच बंद पडलेले सीसीटीव्ही देखील तातडीने दुरुस्त केले जात आहेत. बदलापुरातील शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचाराच्या प्रकरणानंतर आंदोलकांचा उद्रेक झाला. शाळेचा या प्रकरणात हलगर्जीपणा असल्याने राज्य सरकारने शाळेची कमिटी बरखास्त केली आणि त्यावर प्रशासक नेमला आहे. आज त्याच प्रशासकामधील अधिकारी कुंदा पंडित आणि सल्लागार म्हणून नेमण्यात आलेल्या विश्वनाथ पाटील यांनी शाळेच्या ठिकाणी भेट देत पाहणी केली. शाळेतील सर्व शिक्षक आणि इथे इतर कर्मचाऱ्यांबरोबर एक बैठक घेऊन सगळ्या परिस्थितीचा आढावा या प्रशासकाच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. OTT प्लॅटफॉर्मवर दाखविल्या जाणाऱ्या अश्लील वेबसिरीजला पायबंद घालण्यात यावा. त्यावर दाखविले जाणारे अतिरंजित, भडक, शिवराळ भाषा, नात्यांचा अनादर, पाशवी क्रूरता हे सर्वच गुन्हेगारीला प्रोत्साहित करणारे आहेत. त्यामुळेच अशा वेबसिरीज आणि चित्रपटांवर नियंत्रण आणि सेन्सॉर ठेवण्यासाठी केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पत्र देण्यात आले आहे. तसेच राज्यातील 48 खासदारांनाही यावर संसदेमध्ये आवाज उठविण्यासाठी पत्र दिल्याची माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिली आहे.
अविनाश जाधव. आज आम्ही जी पत्रकार परिषद बोलवली आहे तिचा मुख्य विषय आहे OTT platform. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की OTT प्लॅटफॉर्मवर आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीने अश्लीलता पसरवली जाते याच्या विरोधात आमची ही आजची पत्रकार परिषद आहे. आत्ताच्या घडीला OTT प्लॅटफॉर्मवर कुठल्याही OTT प्लॅटफॉर्मला जा, नेटफ्लिक्सला जा, बालाजीला जा, तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला एक गोष्ट कळेल की तुम्ही फॅमिली सोबत कुठली सिरियल पण बघू शकत नाही, कुठलं मूवी पण बघू शकत नाही. आता एक CA topper नावाची एक मूवी आली आहे नेटफ्लिक्सला. एवढी वाईट मूवी आली आहे की त्यात मुलं आई वडिलांच्या बाबतीत डिस्कस करतात. तर मला असं वाटतं की हा आपला कल्चर नाही आहे. तुम्ही आज OTT platform ला गेलात तर सासऱ्याचा अफेअर सुनेबरोबर, वहिनीचा अफेअर दिराबरोबर, आईचा अफेअर मुलाबरोबर, कुठल्याही प्रकारची अश्लीलता दाखवली जाते आणि ती आपली भारतीय संस्कृती नाहीये. म्हणून आम्ही मागणी केलेली आहे की जसे मूवीज येतात आणि त्याला एक सेन्सॉर असतो, त्यात दारूची ऍड नसते, सिगरेट जर पिताना दाखवली गेली तर लगेच बातमी येते. तर मला वाटतं जर सिगरेट पिल्याच्या नंतर सिगरेट हानिकारक आहे अशी जर बातमी येत असेल तर OTT वर एवढी घाणेरडेपणा का दाखवते आम्हाला?
बालाजी टेलिफिल्म जे आहे जितेंद्रचं, अहो जितेंद्र सारखा माणूस, त्यांची मुलगी एवढ्या वाईटरित्या तिच्या त्या ह्याच्यावर सिरियल येतात. मला असं वाटतं ह्याच्या विरोधात कोणी बोलणार आहे की नाही? आज मागच्या 5 महिन्यामध्ये आपल्याकडे 252 अल्पवयीन मुलींवर बलात्कार झाल्याचे गुन्हे दाखल झाले आहेत. हे येतं कुठून? मी काल सरस्वती शाळेमध्ये गेलो होतो, त्यावेळेला तिथल्या पॅरेंट लोकांशी बोलत होतो. ते म्हणाले की आम्ही आमच्या मुलांसोबत कुठलाच पिक्चर बघू शकत नाही, कारण एका चांगल्या सीन नंतर पुढे काय येणार आहे हे कोणालाच माहित नाही. रिमोट हातात घेऊन बसावा लागतो. अशी वाईट परिस्थिती आहे. तो मला असं वाटतं की हे आमची भारतीय संस्कृती नाही. या सगळ्याला भारत सरकारने सेन्सॉर आणायला पाहिजे आणि सेन्सॉर आणून हे अश्लीलता पसरवणारे जे घाणेरडे डायरेक्टर्स आहेत यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. जर त्यांच्यावर कारवाई करण्यास सरकार असमर्थ असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेटफ्लिक्सचं ऑफिस असेल, बालाजीचं ऑफिस असेल, अमेझॉन प्राईमचं ऑफिस असेल, या सगळ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल. ही आमची त्यांना ताकीद आहे, कारण ही जनभावना आहे. उद्या भविष्यात अशी एक वेळ येईल की लोक मोर्चे काढतील OTT platform बंद करण्याच्या बाबतीमध्ये, म्हणून आई वडील मोर्चे काढतील. ड्रग्ज दाखवलं जातं, दारू दाखवली जाते, काय घाणेरडे घाणेरड्यातले घाणेरडे सीन दाखवले जातात, शिव्या घाणेरड्या दाखवल्या जातात, मारामारी दाखवली जाते, काही दाखवलं जातं. अहो शोलेमध्ये पण मारामारी होती, पण ती लोकांना बघायला आनंद वाटत होता ती मारामारी बघताना. यांच्या मारामारी असतात. अनेक चांगले प्रेमाचे पण पिक्चर आले या देशामध्ये, ते सुपर डुपर हिट झाले, म्हणजे 100-100 आठवडे राहिले. आणि हे काय?
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
Rashtrawadi Sharad Pawar पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना केंद्राने Z+ सुरक्षा दिली असून आता खुद्द शरद पवारांनी या सुरक्षेवर शंका उपस्थित केली आहे. बोलताना मला कोणतेही माहीत नाही, माझ्याकडे गृह विभागाने अधिकारी आले आणि त्यांनी सांगितले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि आपल्याला Z+ सुरक्षा दिली आहे. मात्र मी अधिक माहिती घेऊन की मला ही सुरक्षा का दिली, निवडणुका जवळ आल्या आहेत त्यामुळे त्यांना ऑथेंटिक माहिती मिळावी म्हणून तर मला सुरक्षा दिली नसावी, अशी शंका उपस्थित करून मी याबाबत माहिती घेऊन असे शरद पवार म्हणाले. ते नवी मुंबईत आयोजित संभाजी ब्रिगेड मेळाव्यात बोलत होते.
एक एक मिनिट, एक मिनिट, जरा मागे ना, मागे ना म्हणतो.
साहेब, Z+ सुरक्षा विषयी तुम्हाला देण्यात येणार आहे, याकडे तुम्ही कुठल्या नजरेतून बघता, काय वाटतं तुम्हाला?
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये 3 लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला. त्याच्यात पुण्या म्हणजे 3 मध्ये आणखी 2 कोण आहेत, तर ते नाव सांगितलं भागवत. भागवत हे RSSचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं. आणि देशाचे गृहमंत्री, ते गृहमंत्री आणि भागवत यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही. कदाचित निवडणुका आहेत, निवडणुकीला मी सगळेजण फिरणार, त्यामुळे ऑथेंटिक माहिती मिळवायची व्यवस्था असते. नक्की काय मला माहिती नाही. होम मिनिस्ट्रीमध्ये जे कुणी जबाबदारी आहे त्यांच्याशी संवाद साधणार आहे, माहिती घेणार आहे, नंतर त्याचा पुढे काय करायचं ठरवलं.
कला, क्रीडा, साहित्य आणि संगीत या कलाक्षेत्रात अभूतपूर्व कामगिरी बजावलेल्या ठाणे जिल्ह्यातील अस्सल ठाणेकर कलाकारांना ठाण्याविषयी नेमकं काय वाटतं हे जाणून घेणार आहोत खुद्द त्यांच्याचकडून. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीची नवी मालिका माझं ठाणं मी ठाण्याचा पाहायला विसरू नका, फक्त आणि फक्त आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीवर.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतोय आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतोय. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचा सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.